नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे, 4400 पदे रिक्त. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी क्षेत्रीय कार्यालयात गट क ची 4000 पदे रिक्त, गट अ ची 80 पदे रिक्त आहेत, गट ब ची 187 पदे रिक्त आहेत, गट क ची 4041 तर गट ड ची 132 पदे रिक्त आहेत. बघा, डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयात जून 2024 अखेरीसपर्यंत 4440 पदे रिक्त असून यामध्ये गट क ची 4000 पदे रिक्त आहेत. यामुळे इतर कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण दिवसेंदिवस वाढतच आहे. ही पदे तात्काळ भरण्यात यावी अशी मागणी पेसा क्षेत्रातील उमेदवारांकडून करण्यात येत आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर येथे क्षेत्रीय कार्यालयांसह एकूण 30 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यरत आहेत. त्यांच्यामार्फत मागासवर्गीय कल्याणच्या राज्य व केंद्र शासनाच्या योजनांची अंमलबजावणी केली जाते. या योजनांमार्फत आदिवासींचे सामाजिक कल्याण, आर्थिक कल्याण, शैक्षणिक प्रगती, सामाजिक न्याय, महिला व बालविकास, आरोग्य, पोषण, रोजगार ही उद्दिष्टे साध्य केली जातात. या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये एकूण 14,359 पदे मंजूर आहेत. त्यापैकी गट अ ची 211, गट ब ची 332, गट क ची 11,771 तर गट ड ची 2045 पदे मंजूर आहेत. यापैकी गट अ ची 132 पदे, गट ब ची 145 पदे, गट क ची 7448 तर गट ड ची 1913 पदे भरलेली आहेत. तर गट अ ची 80 पदे, गट ब ची 187 पदे, गट क ची 4041 तर गट ड ची 132 पदे रिक्त आहेत. यामध्ये त्यांनी किती पदे मंजूर आहेत, किती पदे भरलेली आहेत आणि किती पदे रिक्त आहेत याची माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे.
तर ही पदे तात्काळ भरण्याची मागणी आदिवासी उमेदवारांकडून केली जात आहे. रिक्त पदांची डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.